नमस्कार, आपण पाहता Sangh Nayak News. Purandar विधानसभेमध्ये विजय बापू शिवतारे निवडून आलेले आहेत. या ठिकाणी मोठा जल्लोष सुरू आहे. आपल्या सोबत काही शिवसैनिक आहेत, त्यांना काय वाटतं या विजयासंदर्भात ते आपण जाणून घेणार आहोत. काका, तुमचं नाव काय?
प्रदीप दिवार, एखतपूर.
अ, आपलं गाव? या ठिकाणी विजय बापूंचा विजय झालेला आहे, आपल्याला काय वाटतंय?
चांगलं वाटले आणि पुरंदर तालुक्याला आता सगळ्या सुखसुविधा मिळतील अशा आमची ग्वाही आहे आणि सगळं जल्लोषाने काम चाललेलं आहे आणि चांगल्या मताने बापू निवडून आलेले आहेत आणि बापूच पाहिजे होते पुरंदर तालुक्याला. त्यांचा चांगल्या प्रकारे विजय झालेला आहे. आम्हाला सगळ्या पुरंदरवासियांना, हवेलीवासियांना चांगला आनंद झालेला आहे. काय
अ, या ठिकाणी विजय बापूंचा विजय झालेला आहे, याचं श्रेय आपण शिवसैनिक म्हणून कोणाला देणार?
आता शिवसैनिक म्हणून बापूंना श्रेय देणार आणि त्यांचं चांगल्या प्रकारे काम असल्यामुळं पुन-, पुरंदरवासियांनी, हवेलीवासियांनी चांगल्या प्रकारे बहुमताने निवडून दिलेला आहे त्यांना आणि त्यांचा विजय हा सर्वसामान्यांचा विजय, गोरगरिबांचा विजय आहे.
या ठिकाणी पुरंदर विधानसभेचे आमदार विजय बापू शिवतारे झालेले आहेत. तमाम विधानसभेतल्या मतदारांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एक शिवसैनिक म्हणून काय सांगाल?
शिवसैनिकांना हेच म्हणणं, माझं म्हणणं आहे की त्यांनी चांगल्या प्रकारे निवडून दिल्याबद्दल सगळ्या शिवसैनिकांचं अभिनंदन करतो. काय आणि पुरंदर हवेली सगळ्या ब-, बंधू भगिनींचं चांगल्या प्रकारे मी अभिनंदन करतो आणि बापूंना निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचं आनंद उत्सव साजरा करतो आम्ही.
अ, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणारच आहे. आपण मुख्यमंत्री म्हणून आपली पसंती कोणाला राहणार आहे शिवसैनिक म्हणून?
एकनाथ शिंदेला त्या प्रश्न पसंती जाणार होणार आहे आणि ते चांगल्या प्रकारे काम करतात आणि वय-, बह-, बहिणींना सगळ्या चांगल्या प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे. पंधराशेवरून आता एकवीसशे रुपये त्यांना मिळणार आहेत आणि ते काही पैसे खात्यावर पडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो मुख्यमंत्र्यांचं सुद्धा. पुरंदरवासी आणि हवेलीवासियांचे सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो आणि चांगल्या प्रकारे अभिनंदन करतो आणि चांगल्या प्रकारे निवडून आल्याबद्दल त्यांचं चांगल्या प्रकारे अभिनंदन करतो.
आपल्या सोबत काही महिला आहेत, तर हा विजय बापूंचा आहे, महिलांना काय वाटतंय ते आपण जाणून घेणार आहेत. नाव?
मी अलका शिंदे, भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आहे माझ्याकडं. खरं तर हा विजय ना महिलांनी करून दिलेला विजय आहे आणि बापूंनी जो आतापर्यंत तळागाळात जाऊन लोकांचे प्रश्न सोडवले त्याचा विजय आहे. हा विजय होणं निश्चित होतच, फक्त आज जो लाईव्ह झाला तो लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं, ते पोहोचलेलं आहे. आणि आता इथून पुढं ज्या योजना येतील त्या सक्सेस होतील आणि जे स्वतःच्या नावावर योजना करत होते त्या योजना आता बापूंच्या नावाने खरं खरं आहे ते लोकांपर्यंत कळेल. महिलांनी निवडून दिलेलं आहे, म्हणजे लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी भावाचा काहीतरी मान राखलाय, भावाला प- चांगल्या प्रतीचा प्रति पाठिंबा दिलाय.
मुख्यमंत्री म्हणून नवीन चेहरा, आपली पसंत कोणाला असणार आहे?
देवेंद्र फडणवीस. खरं तर बापूंनाच नाही, महा महाविकास आघाडीला निवडून दिलं त्याबद्दल सर्व महिलांचं, माझ्या बहिणींचं आणि आमच्या देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि अ, शिंदे साहेब असतील, त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करेनच, पण सर्व महिलांचे आभार मानेन की तुम्ही बहिणींनी सगळ्या भावांना पाठिंबा चांगल्या प्रतीचा दिला आणि हे सरकार निवडून आणलं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वैजयंती वर्धमान शहा, अ, पुरंदर तालुक्यामध्ये सरचिटणीस आहे. आदरणीय विजय बापूंचा मो खूप मोठा आता विजय झालेला आहे. त्यांचा विजय होणं हे साहजिकच आहे, कारण ते खेड्यापाड्यापासून ते भरपूर कामं केलेले आहेत. त्यांची गुंजवणीमध्ये पण भरपूर कामं झालेले आहेत आणि त्यांना विजयी होणार हे आम्ही गृहीत म्हणजे निश्चितच आहे. आणि बापू यापुढेही सगळ्यांचे सगळ्यांचे ऑल कामं करून देणार आहेत. पुरंदर तालुका तर त्यांचाच आहे. आपण मग आदरणीय बापूंनाही पुढं आणून असेच कार्य चांगल्या पद्धतीने पुढे यायला पाहिजे आणि आपलं देश गोरगरिबांचा देश आणि आपला देश पुढंच यायला पाहिजे. पुरंदर तालुक्यामध्ये मी सगळ्यांचे आभार मानते. पक्षाचे जे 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 मोठे अधिकारी सगळे त्यांना साथ दिलेत आणि कामं केलेले आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते.
जय महाराष्ट्र. मी सुदाम कापरे, नाझरे सुपे शाखा प्रमुख, नाझरे सुपे. आज विजय बापू शिवतारे यांचा प्रचंड बहुमताने विजय झाल्याबद्दल सर्व पुरंदर नाझरे सुपा असन, नाझरे सुपे पंचक्रोशी असन, या सर्वांना जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि या विजयामध्ये आपलाच विजय झालेला आहे त्याबद्दल सर्वांनी एकदा पुन पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक अभिनंदन. ह्या विजयामध्ये आर पी I असन, भाजपा असन, राष्ट्रवादीचा अजित पवार गट असेल, ह्या सर्वांनी जे मनापासून जे सहकार्य केलं त्याबद्दल विजय बापूंच्या वतीने मी सर्वांचं सर स्वागत अभिनंदन करतो.
हा, माझे नाव प्रभाकर बाजीराव कापरे, राहणार नाझरे सुप. नाझरे सुप्याचा मी सरपंच आहे. आज या ठिकाणी बप्पू विजय होत आहे. सगळ्या कार्यकर्त्यांच्या हस्ते सगळ्यांच्या आणि नाझरे कप, नाझरे सुप या ग्रामस्थांनी जे सहकार्य केलं त्याच्यातून बप्पू या विजय झाले. लाडकी बहिणीमुळं बप्पूला फार मोठा फरक पडलेला आहे. या ठिकाणी बप्पूच्या शिवसैनिकीचे जे पदाधिकारी त्यांनी जे काम केलं त्याच्यामुळे बप्पू या ठिकाणी विजय झालेले आहेत.